शिर्डी शहरात स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. शिर्डी शहरातील शासकीय कार्यालय, शैक्षणिक संस्था तसेच सामाजिक संघटनांच्या वतीनं देशभक्तीपर गीतांच्या स्वरांनी आणि भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. शिर्डी पोलीस स्टेशन येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित समारंभात पोलीस उपअधीक्षक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस दलाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी पोलीस दलाच्या वतीनं राष्ट्रध्वजाला सशस्त्र मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
सर्व नागरिकांना अहिल्यानगर पोलीस दलाच्या वतीने आणि शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीने एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
यानंतर उपविभागीय अधिकारी म्हणजेच प्रांताधिकारी कार्यालय येथेही स्वातंत्र्य दिनाचा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. शासकीय कर्मचारी, नागरिकांनी यावेळी राष्ट्रध्वजाला मानवंदना करून राष्ट्रगीत पार पडले. याप्रसंगी सर्वांनी स्वातंत्र्य सेनानींनाही अभिवादन केलं आहे. उपविभागीय अधिकारी माणिक आहेर यांनी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा दिन आज आपण साजरा करीत आहोत. या निमित्ताने मी आपल्या सर्व उपविभागातील नागरिकांना शुभेच्छा देत आहे. तसेच आपल्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर पुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, ज्या ज्ञात अज्ञात व्यक्तींनी, थोरांनी आपले जीवन समर्पित केलेलं आहे, अशा सर्वांना आज मी अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर शिर्डी नगर परिषद कार्यालयातही शिर्डी ग्रामस्थांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उत्स्फूर्त असे स्वातंत्र्यदिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी मुख्याधिकारी तथा प्रशासक सतीश दिघे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्तीपर कविता गीतं सादर करण्यात आली.
अर्थानं भारत स्वतंत्र होत असताना आम्हाला त्या चळवळीत भाग घेता आला नाही, देशासाठी मरता आलं नाही. परंतु आज एकोणऐंशीवा ज्यावेळेस स्वतंत्र दिन साजरा करीत असताना देशासाठी समर्पित भाव, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर आम्ही, अशा भावनेने, समर्पित भावाने शिर्डीची सेवा करण्यासाठी शिर्डीचा नागरिक या नात्याने आज आम्हाला ध्वजारोहण करत असताना खूप असा आनंद होत आहे. आणि इथं शालेय विद्यार्थी असतील, एम एस एफ असतील, अग्निशामक दल असतील, संस्थांचे नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी असतील, अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि आज मोठ्या आनंद उत्साहात हा स्वतंत्र दिन साजरा करण्यात आलेला आहे. सर सर्वप्रथम तर नागरिकांना मी स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आज स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं सांगू इच्छितो का राष्ट्रावर प्रेम करायला शिका. देशात ज्या चांगल्या गोष्टी आहे, जसं की वृक्ष लागवड असेल, स्वच्छ भारत अभियान असेल, राष्ट्रीय मिशन असतील, जे जे राष्ट्रीय काम आहे यात आपण समर्पित भावाने योगदान दिलं पाहिजे, हीच या निमित्तानं देशहितात इच्छा बाळगतो आणि थांबतो.
शहरभर विविध ठिकाणी आयोजित केलेल्या ध्वजारोहण सोहळ्यामध्ये नागरिक, विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिकांनी सहभागी होऊन देशाच्या स्वातंत्र्याचा अमूल्य वारशाचा गौरव केला. संपूर्ण शिर्डी शहर हे देशभक्तीच्या रंगात रंगून गेलं होतं. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.